हे सूर्यफूल पाहिले का तुम्ही? पहा किती सुंदर अशी दाण्याने भरलेलं आहे. ज्यावेळेस त्याची कळी होती, उमललं होतं, तेव्हा इतकं सुंदर दिसत होतं की सूर्याच्या प्रकाशासारखं दिसत होतं. इतकं छान शेत दिसत होतं शिवार, की असं वाटायचं की चकचक असं हे झाल्यागत. पण ते आता बघा ना, त्याची पोटामध्ये किती लेकरं घेतल्यात त्यांनी, किती ठसठसून भरलं आहे ती आणि किती छान असं दिसतंय. म्हणजे बघा ना, माणसांसारखंच आहे ना म्हातारपण जवान. पहा ते किती छान असं आपल्या पोटात आपले लेकरं घेतल्यात. आता ह्यांची काढणी खुडणी चालू आहे. तरी आता हे सूर्यफूल पूर्ण तयार झालेलं आहे. आता हे सूर्यफूल खुडायचे आणि थोडेसे वाळवायचे आणि परत काठीने बडवून त्याच्या ब्या तयार करायच्या आणि मग ते सूर्यफूल तेल तयार होतं. घाण्यावर नेल्यानंतर त्याचं तेल तयार होतं. पहा किती छान आहे सूर्यफूल भरलंय, किती व्यवस्थित वाटतंय, किती छान दाणे भरले त्याचे, काळे कुळकुळीत असे दाणे भरलेले आहेत सूर्यफुलामध्ये. खूप छान असं वाटतंय बघायला पण. पण त्याच्या त्याच्या ओझ्याने बघा किती झुकलेत, पूर्ण सूर्यफूल झुकलेत. आता निम्मे सूर्यफुलाची काढणी झालेली आहे आणि निम्मे सूर्यफूल राहिलेले आहे.